नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. आज आपण सर्वजण स्वामी महाराजांच्या चरणी ही मनोभावे प्रार्थना करणार आहोत. ही प्रार्थना प्रत्येकाच्या जीवनात शांती, समाधान आणि सद्बुद्धी आणो अशी माझी नम्र विनंती आहे. चला तर मग स्वामी महाराजांच्या चरणी डोके ठेवून ही प्रार्थना सुरू करूया. हे श्री स्वामी समर्थ महाराज, सर्व जगातील जीवांना सुख, शांती आणि सद्बुद्धी द्या. कोणीही भुकेला राहू नये, कोणीही दुःखी राहू नये. ज्यांच्या मनात अंधार आहे त्यांना प्रकाश द्या. ज्यांचं मन थकलं आहे त्यांना तुमची शक्ती द्या. स्वामी, या जगात प्रेम, दया आणि श्रद्धा वाढू द्या. द्वेष, अहंकार आणि दुःख दूर करा. आमच्या कुटुंबाला, मित्रांना, शेजाऱ्यांना आणि प्रत्येक जीवाला तुमचं आशीर्वादाचे छत्रछाया लाभू दे. या प्रार्थनेतून आपल्या सर्वांना सद्बुद्धी, आरोग्य आणि आनंद लाभो. जो जो ऐकेल तो तो सुखी होवो, हीच महाराजांच्या चरणी विनंती करते. जय जय श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, ही प्रार्थना सर्वांना शेअर करा की जेणेकरून स्वामी महाराजांचा आशीर्वाद प्रत्येकापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वजण बोलूया श्री स्वामी समर्थ. आणखीन एक म्हणजे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण स्वामी महाराजांचे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.